तर आज आपण थंडीमध्ये शरीरासाठी पौष्टिक असे सूप बनवणार आहोत, म्हणजेच आपण हुलग्याचे सूप बनवणार आहोत. त्यालाच कुलीथ सूप असेही म्हटले जाते. हे हाडांच्या मजबू मजबूतीसाठी खूप चांगले सूप आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे हुलगे आता भाजायला घेतलेले आहे. मंद आचेवर हुलगे खरपूस भाजून घ्यायचे आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर आपले हुलगे भाजून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता ते थंड होईपर्यंत आपण फोडणी देऊयात. तर मी इथे तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झालेले आहे, तर त्यामध्ये जिरे टाकून घेऊयात. जिरे चांगले तडतडले की लगेच हिंग टाकून घेऊयात. आता लगेच आपण बारीक करून घेतलेला लसूण आहे ना, तोही त्यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण हिरवी मिरची टाकणार आहोत. तुम्हाला जसं हवं ना तसे तुम्ही हिरव्या मिरच्या टाकू शकता, कमी जास्त. आता आपण चिमूटभर हळद टाकून घेऊयात. हळद व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेच आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. इथे मी दीड ग्लास पाणी घेणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकूयात. आता पाण्याला उकळी येईपर्यंत आपण थंड झालेले हुलगे बारीक करून घेऊयात. मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक करायचे नाही, जास्त मोठेही ठेवायचे नाही आहेत आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेले आहे. तर आता यामधून मी फक्त दोन चमचे पीठ घेतलेलं आहे, कारण जास्त पीठ घेतलं तर त्याचं एकदम म्हणजे सूप नाही होणार, त्याची पेज होणार. तर त्यामध्ये पाणी टाकून आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मिक्स करून झालेले आहेत. आता पाण्याला पण उकळी फुटलेली आहे, बघा तुम्ही, छान पाणी उकळलेले आहे. तर आता त्यामध्ये आपण जे पीठ मिक्स करून ठेवलेले आहे ते टाकून घेऊयात आणि चांगले दहा ते पंधरा मिनिटं त्याला शिजवून देऊयात. जास्त वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटात लगेच सूप तयार होते. तर आपले सूप तयार झालेले आहे. थोडीशी कोथिंबीर मी टाकलेली आहे. एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही नक्कीच रेसिपी ट्राय करून बघा, ही खूप पौष्टिक रेसिपी आहे. धन्यवाद.